पण आपल्या किचनमध्ये वरीची उकड करणार आहोत. ही उपवासाला जी वरीची भगर वापरतात त्याचं पीठ केलं आहे आणि त्याच्यापासून आपण उकड करणार आहोत. आता हे मी 1.5 वाटी पीठ घेतलं आहे. हां, तर त्यामध्ये आता आपण काय करणार आहोत, मीठ घालणार आहे. पहिल्यांदा काय करणार आहे तर चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर त्याच्यासाठी हे ताक घेतलं आहे, ताकात हे पीठ भिजवणार आहे. ही कोथिंबीर, ओली मिरची, कढीपत्ता, लसूण. आता ही मी लसूण ठेचून घेणार आहे. हे जिरं घेणार आहे, जिरं, हळद, हिंग थोडा, एवढं मी साहित्य घेणार आहे. तर प्रथम काय करणार आहे, तर आधी मी प्रथम तेल तापत ठेवते आणि लसणी ठेचून घेणार आहे. पहिले लसूण ठेचली की त्याचा वास चांगला लागतो आणि आपला म्हणजे थोडी पण पुरते आणि वासही चांगला लागतो. तर हलका आहार म्हणून पण होतो, पोटही भरतं आणि इकडे तर हलका आहार असा होतो. आणि वरीमुळे वजन कंट्रोलमध्ये राहतं. वरीमध्ये प्रथिनं भरपूर असतात, त्याच्यामुळे वरी आपल्या आहारात असावी. पण ती खाल्ली जात नाही फार मोठी, आपण अगदी उपवासाच्या वेळीच फक्त खातो. पण असंही करून जर आपण खाल्लं तर आपल्या शरीरात त्याच्यापासून मिळणारे फायदे होतील शरीराला. आता ही मी लसूण ठेचून घेते. लसूण ठेचली आहे, तेल गरम होतं आहे तोपर्यंत हे वाटीला साधारण एका वाटीला 2 वाटी ह्या प्रमाणात साधारणपणे ताक घातलेलं आहे. वाटलं तर थोडं पाणी घातलं तरी चालतं. ताक अति आंबटही नसावं आणि अति गोडही नसावं असं आहे. उपवासाला जर करायची असेल तर त्याच्यात आपण हळद घालायची नाही, हळद हिंग घालायचा नाही. आत्ता मी उपवासासाठी करत नाही आहे, आत्ता मी सहज खायला म्हणून करते. पण हे डायबेटीस पेशंटसाठी अत्यंत चांगली आहे. बघा, असं चांगलं पीठ छानपैकी मग ती घट्ट होईल. जसं तांदळाचं पीठ आळतं तसंच ते घट्ट होईल. याच्यात थोडी हळद आणि ताक घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. असं छान पीठ घोटून घ्यायचं. आता आपलं तेल तापलं, तेल चांगलं तापलं आहे. मोहरी आणि जिरं घातलं आहे. त्याच्यात जिरं जरा जास्त घालायचा, जिऱ्याचा वास छान लागतो. त्यानंतर आता या मी लसूण घालणार आहे ठेचलेला, ही ओली मिरची घालणार आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. थोडी ठेचून घेते लसूण, पूर्ण ठेचली नाही आहे पण थोडी ठेचली म्हणजे वास छान लागतो.
होत आलं की आपण याच्यात दोन पानं कढीपत्त्याची टाकणार आहोत. उपासाची करायची असेल तर हळद घालायचं नाही, हिंग घालायचं नाही, फक्त जिरंच घालायचं. आल्याचा किस पण टाकणार आहे. आलं हे पचनाला चांगलं असतं, त्याच्यामुळे आल्याचा किस थोडा टाकलाय. वरीची आंबील देखील करतात उन्हाळ्यात, थंडावा म्हणून आंबीलही करतात, तीही खूप छान लागते. एक चिमूट हिंग. आणि आता हे मी पीठ वर ओतणार आहे. हे आपण चांगली परतणार आहोत. मीठ घातलेलं आहे, सगळं घालून झालेलं आहे. छानपैकी बारीक गॅसवर शिजवून घेणार आहोत आपण हे. चकाकी येईपर्यंत हे शिजवायचं, म्हणजे ते पूर्ण शिजलं. कुठच्याही उकड कोणतीही काढायची असेल तर ती करायची असेल तर त्याला चकाकी आली पाहिजे. त्याच्यावर मी झाकण टाकणार आहे. आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. गाठी होता नाहीत म्हणून हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आंबील पण खूप छान आणि थंड होते उन्हाळ्यात, तीही मी तुम्हाला करून दाखवणार आहे. उपवासाच्या दिवशी असं वेगळं काहीतरी मिळालं तर नक्की चांगलं. अशीच उपवासाची करायची, फक्त लसूण आणि हळद घालायची नाही. तर मी वर झाकण टाकते, झाकण टाकते. टाकलं, सुंदर दिसते ती. अजून एक वाफ यायला हवे त्याला तकतकीत होण्यासाठी. पोटभरीचा नाश्ता आणि पथ्याचा. तयार आहे. किती सुंदर झाली आहे बघा. हे अशी थोडी लागते, त्याला इलाज नसतो, पण तेच अशी खमंग होण्यासाठी असं थोडं लागलेलंच पाहिजे. तर हे मी घालवून टाकते. अशी ही आपली उकड खाण्यासाठी तयार आहे.
अशी ही आपली उकड, वरी तांदळाची उकड, भकरीची उकड खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यावर असं हे थोडंसं कच्चं तेल घालायचं म्हणजे त्याने आणखीन चव येते आणि अशीही खायची मस्तपैकी. आता हा मी व्हिडिओ कसा केला आहे तो तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.